काही मागणे हे अमानुष, वडिलाची रीत जाणत. काही तुमच्याकडे मागणं ही आमची रीतच नाही. परंतु देव ऐकायला तयार नाही. तुकोबाराय, तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागितलंच पाहिजे. आणि मग नाविलाजानं तुकोबरायनं देवाकडे मागायला चालू केलं. काय मागितलं हो? दुसरं तिसरं काही नाही, न लगे मुक्ती धन संपदा. मग काय मागितलं? महाराज म्हणले, महाराजांनी सांगितलं, बाबा हेची दान देगा देवा तुझा विसर न हो. तुझा विसर होऊ नको, कधीच होऊ नये, हे दान दे म्हणले. किंवा हेची व्हावी माझी आज जन्मोजन्मी तुझा दास. संत महात्म्याची मागणी आहे बरं का. आता संत महात्म्याच्या मागणी आणि या जीवाच्या मागणीत फरक आहे. हं? संतांची मागणी वेगळी आहे महाराज. संताला देवा व्यतिरिक्त काहीच नको. आणि या जीवाला जर विचारलं, बाबा तुला काय पाहिजे, एकाला देव प्रसन्न झाला, कुणाला? माणसाला देव प्रसन्न झाला, बाबा माग, तुला काय मागायचं, मी द्यायला समर्थ आहे म्हणे. ते म्हणला, देवा आज मागत नसतो, म्हणला उद्या मागतो. काय करतो? उद्या मागतो म्हणला. देव म्हणले ठीक आहे, उद्या ये. गेलं घरी महाराज, बापाकडे गेलं, बाबा मला देव प्रसन्न झालाय, काय मागू देवाकडे? बाप म्हणला सोन्याचा भाव एक लाख सत्तावीस हजार झाला. एक लाख सत्तावीस हजार सोन्याचा भाव झालाय. म्हणला येड्या, दहा पंधरा तोळे सोनं मागून घे. कोण म्हणलं? बाप. आईकडे गेला, आई मला देव प्रसन्न झालाय, देवाकडे काय मागू? आई म्हणली, बाबा मला डोळे दिसत नाही, तू काय कर, मला डोळे मागून घे. ठीक आहे म्हणला. बाई गेला. ऐकलंस का? काय? मला देव प्रसन्न झालाय, काय मागू देवाकडे? ही म्हणली आठ दहा वर्ष झाले घरात पाळणा हलला नाही, तुम्ही काय करा, लिकरू मागून घ्या. काय करा? लिकरू मागून घ्या. ठीक आहे म्हणलं. आता तीन मागण्या झाल्या. किती झाल्या? तीन मागण्या झाल्या. दुसऱ्या दिवशी गेलं मंदिरात, देव प्रसन्न झाला, मग तुला काय मागायचं? आणि हे प्रश्न केला, देवा किती मागण्या पूर्ण करशील? किती मागण्या? देव मला हॉपकाडी तीन म्हणला, एकच मागायचं म्हणला, हा एकच मागायचं. पण मागणारा इतका हुशार होता महाराज, त्यानं मागायला चालू केलं देवाकडे. काय? भगवंता माझ्या आईला उघड्या डोळ्यानं सोन्याच्या पाळण्यात नातू बघायचा.
कळालं नाही का? मागायचं एकच आहे, परंतु तीन मागण्या मागून मोकळं झालं. ही जीवाची मागणी. काय ह्या जीवाला संसाराच्या व्यतिरिक्त काही आवडत नाही, जीवाची मागणी आहे. परंतु संत महात्म्यांची मागणी वेगळी बर का. माझ्या संत महात्म्याची जर मागणी बघितली तर माझे नाथ आज भगवंताच्या समोर उभा टाकून मागणं मागतात की देवा तू काय कर, मला संतांची संगत दे. अभंगाचं पहिलं
अर्धक्षण घडता संताची संगत, अर्धक्षण घडता संताची संगत,
अर्धक्षण घडता संताची संगत.
तेणे होय शांती
तेणे होय
संत संग संत संग संत संग संत संग.
तेणे होय शांती
वा वा.
तेणे होय शांती महात्मा. संत संग संत संग संत संग.
अर्धक्षण घडता संताचे संगती
वा वा वा
तेने होय शांती बापा, तेने होय शांती बापा.
वा देवा, अर्धा क्षण घडता संताचे संगती तेने होय शांती महत्व. काय कर, एका तासाची न ग, किती दहा मिनिटाची नको, एका सुद्धा मिनिटाची नको, एका सेकंदाची नको, तर अर्धा क्षणाची. काय कर, अर्धा क्षणाची संगत दे संत महात्म्यांची. नाथराया या संगतीनं नेमकं काय होते? आमच्या नाथ महाराजांनी सांगितलं, आमच्या हातून जेवढं पाप झालेलं आहे का, तुमच्या हातून जेवढं पाप झालेलं आहे ते सगळं पाप जळून जाते. तेने होय शांती महत्व पाप. आवाज द्या की राव जरा बेजारी होईल, थोडासा द्या. हरी पूर्वजन्मे पाप केले ते बहु विस्तारिले, विषय सुख नाशिवंत सेवितात विरकोंदले, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता दुःख भोगिले. टाळ्या टाळ्या टाळ्या. ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे. धर्मदा गोस दैवाचा देवा परमुपकारे, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारे. आंधळ्या पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तारिले, विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर गोंधळे, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता दुःख भोगिले. हो ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र आंधळे, धर्म जागो सदैव आता, देवा परउपकारी, आंधळ्या दृष्टी देतो, त्याचे नाव मी उच्चारी. महाराजांनी सांगितलं पूर्वजन्मातल्या पापानं आपल्याला जन्म मिळतोय. पाप पुण्य करून जन्म येतो प्राणी. पाप लय भयानक आहे, पाप इतकं भयानक आहे महाराज, आणि इतकं भयानक असणारं पाप जळून जाते संतांच्या संगतीनं बरं का. पाप इतकं भयानक आहे पाप. ऐका, इकडे लक्ष द्या माझ्याकडे. एक बिंडकुळी आमच्या तुकोबराकडे गेली. बिंडकुळी कुठं राहते? फ्रीज मध्ये. बिंडकुळी कुठं राहते? फ्रीज मध्ये, चिखलात, पाण्यात राहणार. ही बिंडकुळी आमच्या तुकोबराकडे गेली. तुकोबाराय, तुमच्या देवाला असं करावं का म्हणून? कुणाला? तुकोबरायला. तुकोबाराय म्हणजे बाई, आमच्या देवानं काय केलं? तुमच्या देवानं चौऱ्याऐंशी लाख योनी आहेत आणि चौऱ्याऐंशी लाख योनीपैकी तुमच्या देवानं मला बिंडकुळीच्या जन्माला का घातलं? तुकोबाराय म्हणजे बाई, तू बेंडूक होऊन जन्माला आलीस यात आमच्या देवाचा दोष नाही, मग तुझ्या पूर्वजन्मातल्या पापाचा दोष आहे. बिंडकुळी जरा हुशार होती. तुकोबाराय, माझा असं कोणतं पाप होतं की त्या पापामुळे मला बेंडूक होऊन जन्माला यावं लागलं? आणि तुकोबाराय त्या बेंडकुळीचं पाप सांगायले काय? ऐका, तू अगोदर जन्मामध्ये एक स्त्री होतीस. कोण होतीस? बाई होतीस. आणि तुझ्या गावामध्ये सुंदर असा असा सप्ताह सुरू होता. आता सुरू आहे असा सप्ताह सुरू होता. तू काय केलं? निमा Kirtan झाल्यावर आलीस ती आली आणि मध्यभागात बसलीस. बर बसलीस ती बसलीस, गप मारावं का नाही? शेजारणीला गप्पा हाणू लागलीस, माय गंगेची सुनकाळ बळाती होणार होती, झाली का?
ह्या काय कीर्तनात बसून बोलली आणि कीर्तनात बसून बोलल्यामुळं तिच्याकडून पाप झालं आणि या पापामुळं तिला बेंडूक होऊन जन्माला यावं लागलं. मी सांगत नाही, आमच्या तुकोबरायांनी सांगितलं, कीर्तनात बसून जर एकमेकाशी गप्पा हाणल्या हाणल्या पुढल्या जन्मात बेंडूक होऊन जन्माला यावं लागतंय. कीर्तनी बसोनी बडबड करील जो कोणी आणि बेंडूक होऊन येईल जन्म. मग विचार करा आता कीर्तनात बसून कुणाला कुणाला बोलायचंय. <laughs> बोलला रे बोलला की बेंडूक होऊन आलं म्हणून समजा. हा, पूर्वजन्मातलं सांगायला पाप बर का. पूर्वजन्मात जे काही तुमच्याकडून कार्य झालेलं आहे ते तुम्हाला भोगावं लागणार आहे. हा, आपला नियमच आहे की केले कर्म झाले त्याची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. बरोबर आहे का? आता मला सांगा, गावचा सरपंच उगं होतोय का? <laughs> उगं होतंय का? नाही महाराज. सरपंच म्हणजे गावचा राजा आहे. कोण आहे? राजा आहे. तालुक्याचा राजा कोण आहे? आमदार. जिल्ह्याचा खासदार, राज्याचा मुख्यमंत्री आणि देशाचा पंतप्रधान. उग होत नाही माय. हा, उग होत नाही. का होतंय ऐका सांगतो. त्यांना अगोदरच्या जन्मामध्ये भूमिदान केलेले असते. भूमिदाने होसी भूपाळू. भूपाळू म्हणजे राजा. भूमिदान केली की पुढल्या जन्मात राजा होऊन जन्माला येते. बर का? <laughs> आता एक प्रश्न आहे बर का, एकाच आईच्या उदरातून दोन मुलं जन्माला येतात, बरोबर आहे का? एक इतका गोरा पान जन्माला येतंय पालीच्या पाठीवनी, इतकं गोर, आणि एक इतकं काळं भोर जन्माला येतंय, इतकं काळं पिकलेल्या काळ्या भोर जांभळावणी, <laughs> इतकं काळं जन्माला येते. <laughs> मग हे गोर आणि हे काळं का? होय, त्याच्यासाठी मी एक फॉर्म्युला तयार केलाय, सांगू का? हा, तुम्ही म्हणत असाल तर सांगतो, नसं सांगत नाही. नसा तुम्ही म्हणा की तुला सांगायला तर उभा केलं की म्हणावं. <laughs> पुढल्या जन्मात ज्याला गोरपान होऊन जन्माला यायचंय का, त्यानं काय करायचं? आज आलेल्या कीर्तनकाराला पाच तोळा सोन्याची अंगठी करून घालायची. अंगठी करून घातली, पुढल्या जन्मात गोरपान होऊन जन्माला येते. नसता Kirtan झाल्यावर कुणी पळत याचाल घेऊन. <laughs> बर का? कनकदाने कांती निर्मळू. कनक या शब्दाचा अर्थ आहे सोनं आणि कांती म्हणजे शरीर. सोनं दान केलं की पुढल्या जन्मात कांती निर्मळ मिळते, म्हणजे हे शरीर निर्मळ मिळते. बर का? पूर्वजन्मातलं सांगायला हे पापावर आहे बर का. पाप इतकं भयानक सांगितलं.
आंधळ उगं होत नाही बरं का. आंधळ होण्यापाठी मागं सुद्धा तिच्या पूर्वजन्मातलं पाप आहे. का आंधळ होतंय ऐकायचंय का? सांगतो ऐका. ज्ञानोबरायांनी सांगितलं, एक आंधळ ज्ञानोबरायकडे गेले. ज्ञानोबाराय तुमच्या देवानं मला आंधळ केले. काय केलंय? तुमच्या देवानं आंधळ केले. ज्ञानोबाराय म्हणले नाही बाबा, का? तुझ्या पूर्वजन्मातल्या पापानं आंधळ झालास. आंधळ म्हणलं माझं काय पाप होतं? आणि ज्ञानोबरायांनी त्या आंधळेचं पाप सांगितलं. काय पाप होतं ऐका. तुझ्या गावात सप्ताह बसला होता म्हणला, आपलं सप्तेवरच जोड आहे. सप्ताह बसला होता म्हणला, तू काय केलंस? मंदिरात गेल्यासारखं केलास, पाया पडल्यासारखं केलास. आता देवासमोर अखंडपणे दिवा सुरू असतोय की अवघा असा असतंय का नाही? तू काय केलास? पाया पडल्यासारखं केलास, दिवा विझवलास आणि त्या दिव्यातलं तेल चोरून घरी जाऊन त्याच्यात भजे तळून खाल्लास, <laughs> म्हणून तू आंधळ होऊन जन्माला आलास. ज्ञानोबरायांनी सांगितलं बरं का. जळत्या दिव्याचे तेल जे चोरीते, जळत्या दिव्याचे तेल जे चोरीते, राम अंधत्व पावते मनोनिया, मनोनिया अंधत्व पावते मनोनिया.
जळत्या दिव्याचे
तेल जे चोरीते
तेल चोरते, जळत्या दिव्याचे
शाबास,
तेल चोरती,
अंधत्व पावते मनोनिया, मनोनिया.
पावते मनोनिया, पावते मनोनिया.
जळत्या दिव्याचे तेल जे चोरीती आणि अंधत्व पावशी म्हणून या. उग होत नाही बरं का. मुक उग होतंय का? हा, उग होत नाही. साधू संतांची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, तेने वाचा पंगू झाली, एका जनार्दनी कृपा लादली, मुका झालो वाचा गेली. उग होत नाही. हे महाराज असला, हे महाराज तसला म्हणलं, पुढल्या जन्मात मुक होऊन जन्माला येते. <laughs> पाप आहे, निंदा करणं साधी गोष्ट नाही, बरोबर आहे का? पुढल्या जन्मात मुक होऊन जन्माला यावं लागते. बहिर उग होते का? नाही. ऐकले हरी कीर्तना, नाही केले पुराण श्रवण, नाही ऐकले हरी Kirtan, नाही केले पुराण श्रवण.
नाही ऐकिले Kirtan, नाही पुराण पुराण, नाही ऐकिले Kirtan, नाही ऐकिले पुराण.
शबास शबास. नाही वेद शास्त्र पठण गर्भी बहिरा झालो त्या गुण. बोला
नाही वेदशास्त्र पठण बहिरा झालो त्या गुणे.
शबास. नाही वेद शास्त्र पठण गर्भी बहिरा झालो त्या गुण.
नाही वेदशास्त्र पठन गर्भी बहिरा झालो त्या गुणे.
बहिरा झालो या या जगे, बहिरा झालो या या जगे, बहिरा झालो या या जगे, बहिरा झालो या या जगे.
भैरा जय हो. भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी, भैरा झालो या या जगी, या जगी.
आवाज वा माय वाजवा की टाळ्या जरा. हा लेकरं किती सुंदर.